नवस्फूर्तीसाठी सप्तशृंगी गडावर गेलेल्या भाविकांच्या वाहनाला अपघात, 25 जण जखमी. सप्तशृंगी गडावर देवीच्या नवस्फूर्तीसाठी येणाऱ्या भाविकांच्या दरेगाव नजीक मोहनदरी फाट्यावर चारचाकी सुप्रो गाडीच्या वळणाचा अंदाज न आल्यानं वाहन पलटी झालं असून यात लहान बालकांसह महिला पुरुष जखमी झाले असून अपघाताची माहिती कळताच नांदुरी पोलीस कर्मचारी मनसाराम बागुल, निलेश शेवाळे, नितीन देवरे यांनी तसेच कळवण तालुका वैद्यकीय अधिकारी अभय बंगाळ तात्काळ रुग्णवाहिकांना बोलावून जखमींना वणी येथील रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले. यावेळी परिसरातील तरुणांनी तात्काळ मदत कार्य केले. यावेळी कळवण येथील पंकज पाचपिंड यांनी आपल्या वाहनातून काही जखमींना वणी येथे घेऊन जात मदत कार्य केलं. तर नांदुरी येथील चालक मालक संघटनेचे व रुग्णवाहिका चालक पोपट गायकवाड, प्रशांत पाटील, घनश्याम निकम यांनी मदत कार्य केले. तर वणी येथील रुग्णालयात उपचारासाठी नेले असता तेथील डॉक्टरांनी व शहरातील खाजगी doctor Viram Thakare, doctor Anil Pawar, doctor Yogesh Patil, doctor Prakash Deshmukh आदींनी जखमींवर तात्काळ उपचार केले. या वाहनातील एकूण 25 प्रवासी जखमी झाले असून काही 6 गंभीर जखमींना नाशिक येथील जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले असून हे सर्व भाविक वाशिम जिल्ह्यातील असून सध्या नाशिक इथं राहत असल्याचं समजलंय. यातील जखमी आशाबाई खडसे, रोहिणी बांगरे, प्रियांश जाधव, खुशी बोरकर, तनू खंदारे, अनिल बोरकर, अयोध्या जाधव, विलास पारवे, नंदा पारवे, ओम गायकवाड, गणेश बोरकर, हर्षदा बोरकर, शारदा बोरकर, अंबादास बोरकर, संजना हिवराळे, सखाराम पारवे, राधा पारवे, मनकणीबाई खरांदे, मनीषा बोरकर, गणेश बांगरे, छाया तांबे, एकनाथ हिरवाळे, शिवानी खंदारे, अर्चना पालवे, वैभा शोभा खंदारे आदी जखमींची नावे आहेत.